Ladki bahin yojana, त्या लाडक्या बहिणींना जबर झटका, एकवीसशे सोडाच, पंधराशेही मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात मोठी चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले आहेत. त्यानंतर आता सरकारने अर्जाची छाननी करण्यासाठी निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात मोठी चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले आहेत. त्यानंतर आता सरकारने अर्जाची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे. या छाननीत ज्या महिला निकषात बसणार नाहीत त्यांना पंधराशे रुपये गमव गमवावे लागणार आहे. पण सरकारने एकवीसशे रुपये दरमहा देण्याची घोषणा केली होती. मात्र या दरम्यान जर अर्ज बाद झाला तर एकवीसशे राहिलेच बाजूला, पंधराशे रुपयेही मिळणार नाही अशी अवस्था महिलांवर होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत महिलांच्या खात्यात पंधराशे रुपयांचे सहा हप्ते जमा झाले होते. त्यानंतर निवडणुकीनंतर सरकारने लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता दिला होता. या हप्त्यात महिलांच्या खात्यात फक्त पंधराशे रुपयेच जमा झाले आहेत. पण सरकारने निवडणुकीनंतर एकवीसशे रुपये खात्यात जमा करण्याची घोषणा केली होती. मात्र सरकारने अद्याप याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्याऐवजी अर्जाची छाननी करण्याचा निर्णय घेत घेण्यात आला आहे. या अर्जाच्या छाननीसाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. ते निकष खालीलप्रमाणे आहेत.